नमस्कार समाजातील पीडित आणि वंचित घटक म्हणजे महिलांकडे पाहिलं जायचं त्याच वंचित आणि पीडित घटकाच्याकडे आदरणीय पवारसाहेबांनी सामाजिक आणि वडिलकीच्या नात्याने काळजीपूर्वक लक्ष देऊन महिलांसाठी वेगळेवेगळे निर्णय घेतले वेगळी वेगळी धोरणं राबवली या धोरणांमध्येच आदरणीय पवारसाहेबांनी पन्नास टक्के आरक्षणामुळे आज आरक्षण दिल्यामुळे बऱ्याचशा महिलांना आज पंचायत समिती असू दे जिल्हा परिषद असू दे ग्रामपंचायत असू दे इथे स सरपंच सभापती अध्यक्ष व्हायची संधी मिळाली मोठ्या संख्येने पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून निर्णय घ्यायची क्षमता महिलांमध्ये वाढली आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आज महिला खूप सक्षम झालेल्या आहेत त्याचबरोबर महिलांसाठी त्यांनी आर्थिक विकास मंडळ असू देत किंवा आपल्या महिला आयोग असू देत यांच्या पण स्थापना करून महिलांना त्या पदांवर बसून ते महिलांच्या हातात कारभार दिला त्याचबरोबर त्यामुळे बऱ्याचशा महिलांना खूप मोठा सन्मान मिळाला आणि त्याचबरोबर आज दारूबंदी हा विषय खूप घन होता त्या गा दारुबंदी विषयाकरता साहेबांनी एक निर्णय घेतला की पंच्याहत्तर टक्के महिलांनी गावात जर दारूबंदीची मागणी केली तर त्यांचा विरोध असेल तर त्या गावामध्ये दारूबंदी होते आणि आज त्या निर्णयामुळे खूप महिला सक्षम झाल्या जेणेकरून त्यांच्याकडनं होणारा जो त्यांचं ध धनाची अपव्यय व्हायचा त्यांची आर्थिक परिस्थिती ढासून जायची ती आज सुधारायला लागलेली असं माझं मत आहे आणि म्हणून आदरणीय पवारसाहेब हे पंधरा तारखेला षण्मुखानंद हॉलला आपल्याला आपल्याला भेटण्यासाठी येणार आहे तर अपला ला, अपला ला मी जाणार आहे आपण सगळ्यांनी आलं पाहिजे आपल्या वडील की वडील दिल, वडिलांप्रमाणे आपल्याला मा आपल्यावर माया करणाऱ्या पवारसाहेबांना भेटण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते नमस्कार